कलियुगाला सुरुवात झाली आणि या कलियुगामध्ये त्यांनी Maharaj 28व्या चतुर्युगीमध्ये, हा ही जी आपण युगे 28 विटेवर उभा असं म्हणतो ना, हा एका त्यांनी मन्वंतरामध्ये किती 71 चतुर्युग्या होतात, 71 चतुर्युग्या होतात. त्या 71, आता हे जे मन्वंतर चालू आहे ना याचं नाव आहे वैवस्वत मन्वंतर. या वैवस्वत मन्वंतरामध्ये त्यांनी Maharaj 71 चतुर्युगी आहेत, त्याच्यातली ही 28वी चतुर्युगी चालू आहे आणि त्या 28व्या चतुर्युगीमध्ये असणारं हे त्यांनी Maharaj कलियुग आहे. हा, आणि या कलियुगाच्या सुरुवातीला भगवान विटेवरती उभा राहिलेला आहे, म्हणून युगे 28 विटेवरी उभा असं म्हटलं जातं. लोक म्हणतात 28 युगापासून विटेवर उभा राहिला, अजिबात नाही, 28व्या युगात विटेवर उभा राहिला असा त्याचा अर्थ आहे. म्हणून भगवान त्यांनी विटेवर उभा राहिला, कलियुगाला सुरुवात झाली. मग या कलियुगामध्ये सुद्धा त्यांनी Maharaj पुन्हा त्या अंबरीशाला प्रगट व्हायचंय, कारण 4 युगांमध्ये भगवान प्रगट होणार आहे ना. मग अंबरीशाला प्रगट होण्याचा त्यांनी प्रसंग आला आणि मग त्यांनी पांडुरंगाची भक्ती करणारे दामाशेट आहेत, जे शिंपी समाजात जन्माला आलेले आहेत. दोघेही पती पत्नी भगवंताचे भक्त आहेत. भगवंताची सेवा करण्याचं काम त्यांनी दामाशेटकडे आहे आणि त्यांचं जीवन मोठं पवित्र आहे, मंगलमय आहे. बऱ्याच काळापर्यंत संतती प्राप्त झाली नाही आणि मग त्यांनी काय करावं म्हणून भगवंताला साकडं घातलं. म्हणून देवानं सांगितलं, जा चंद्रभागेच्या पात्रामध्ये एक शिंपला वाहत येईल आणि त्या शिंपल्यामध्ये तुला पुत्ररत्न प्राप्त होईल, त्याला तू आपल्या घरी घेऊन ये. पण भगवंताच्या आज्ञेने हेच उद्धवजी Maharaj, आधी उद्धवाला देवानं वैकुंठात बोलावलं. आताच आम्ही अनुष्ठान झालं त्या काळामध्ये महिपती महाराजांनी तुकोबारायांचं जे चरित्र लिहिलं ना, ओवीबद्ध चरित्र आहे, त्याचा मराठी अर्थ लिहिलाय. त्याच्यामध्ये आतापर्यंत जे मी तुम्हाला सांगतो ना हे सगळं त्यातलंच सांगतोय, जे महिपती महाराजांनी वर्णन करून सांगितलेलं आहे. फक्त आता मला तेवढा वेळ मिळाला नाही कोणत्या ओव्या कुठे समोर ठेवायच्या आणि मग त्या माध्यमातून ओवी म्हणून तुम्हाला प्रमाण देऊन सांगायचं वेळच मिळाला नाही. म्हणून आता फक्त हे भागवतातलं आठवून मी तुमच्या समोर सांगतोय, लक्षपूर्वक ऐका. पण आता मात्र महिपती महाराजांच्या माध्यमातून, कारण भागवतात नामदेव महाराजांचं चरित्र नाही ना, ते महिपती महाराजांच्या माध्यमातूनच सांगितलं पाहिजे. मग दामाशेट्टी त्यांनी चंद्रभागेच्या काठात गेले, काठावर गेले, स्नान वगैरे त्यांनी केलेलं आहे आणि पाहिलं तर त्यांनी Maharaj मोठाची मोठा शिंपला वाहत आला. तो शिंपला वाहत आला, त्याच्यामध्ये उघडून पाहिलं तर खरोखर एक दिव्य असणारा पुत्र त्यांनी दिसला, मुलगा दिसला. मोठा आनंद झाला, मुलाला हृदयाला लावलं, घरी आले, पत्नीच्या हातात मुलाला दिलं, पांडुरंगाच्या चरणावर घातलं, मोठं समाधान वाटलं, देवानं मुलगा दिला. आणि मग त्या Maharaj लहानचे मोठे होऊ लागले नामदेव Maharaj. त्याचं नाव ठेवलं नामदेव. नामदेव Maharaj त्यांनी भगवंताचे भक्त आहेत आणि एका युगातले नाहीत, हे अनंत कालापासून भगवंताची भक्ती करणारे आहेत. हे आपण चरित्र त्यांनी श्रवण करतो आहोत, तेच भगवंताच्या समोर आहेत. 5 वर्षाचं वय नामदेव महाराजांचं झालं आणि 5 वर्षाचं वय झालेलं असताना एक दिवशी दामाशेट्टी काहीतरी गावाला जाण्याच्या निमित्तानं हा घरी सांगू लागले, उद्या मी गावाला जाणार आहे, देवाला स्नान घालायचं आहे, देवाला नैवेद्य दाखवायचं आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, हा म्हणून त्यांनी नामाला पाठवा, नामदेवाला पाठवून द्या असं पत्नीला सांगितलं.
नामदेव Maharaj त्यागनी Maharaj नैवेद्य घेऊन गेले, दुधाचा गडवा घेतला, नैवेद्याचं ताट आपल्या बरोबर घेतलं, पांडुरंगाच्या समोर नेऊन ठेवलं आणि पांडुरंगाकडे बघायला लागले. 5 वर्षाचं वय आहे ना, खेळकर असणारं वय. देवा लवकर नैवेद्य खाऊन घ्या, मला खेळायला जायचे, माझे मित्र माझी वाट पाहतात, लवकर खाऊन घ्या. आणि बाजूला उभे राहिले. नैवेद्य दाखवल्यानंतर असा नियम असतो, तुम्ही ऐकतात ना सर्वजण, जर खरोखर देवाला नैवेद्य दाखवत असाल तर ऐका, देवाच्या समोर नैवेद्य ठेवावा. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः, श्रीकृष्णार्पणमस्तु असं म्हणावं. आणि असं म्हणून झाल्यानंतर हा थोडं बाजूला उभं राहावं, तोंड फिरवून उभं राहावं, देवाकडे पाहू नये नैवेद्य खात असताना. तुम्ही वृंदावनात जर जाल तर ते लोक पडदा लावून घेतात. का बरं पडदा लावतात माहिती आहे? तुम्ही जर त्यांच्या हातात पेढ्याचा बॉक्स दिला तर ते देवाच्या समोर ठेवतात आणि तो देवाच्या समोर ठेवल्यावर तोंड फिरवतात आणि पडदा लावून घेतात. का? तर त्यात भावना आहे, माझा भगवान खातो आहे, आणि कोणी खात असलं की त्याच्या तोंडाकडे पाहत जाऊ नये, त्याला चेटूक म्हणतात. म्हणून त्यांनी कोणाच्या समोर खाऊ नये आणि कोण खात असताना त्याच्या तोंडाकडे पाहू नये. हे महत्वाचंच आहे. मला 3 गोष्टी पडद्यातच असल्या पाहिजेत. नंबर 1, आपल्या घरामध्ये असणारी स्त्री ही पडद्यातच असावी, स्त्री चव्हाट्यावर नसावी. आणि असली तरी तिनं स्वतःला पडद्यातच ठेवावं, कारण ते धन आहे, ती लक्ष्मी आहे Maharaj. हा महत्वाचा विचार आहे. नंबर 2, आपल्याजवळ असणारी संपत्ती ही सुद्धा पडद्यात असावी. जर त्यांनी लोकांच्या समोर संपत्तीचा भपका दाखवत असाल तर संपत्ती टिकणार नाही, तिला नजर लागेल कोणाची तरी, म्हणून संपत्ती सुद्धा झाकून असावी. नंबर 3, आपलं जेवण लोकांच्या समोर. याच्यानंतर आहे का जेवण आता सगळ्यांना? जेवण वेगळं आणि प्रसाद वेगळा. म्हणून आता खात असताना जेवण म्हणू नका, याला महाप्रसाद म्हणा. आहे ना, महाप्रसाद आहे. आमची अट आहे की तुम्ही निदान महाप्रसाद तरी सगळ्या लोकांना रोजचा दिला पाहिजे, कारण जेवढं ज्ञानदान महत्वाचं आहे तेवढं अन्नदान सुद्धा फारच महत्वाचं आहे. Maharaj डोंगरेजी Maharaj कथा करत होते ना, कथा करताना लोकांना आधीच सांगायचे, जर अन्नदान करत असले तर कथा करतो, नाही तर कथाच नाही करणार. म्हणून अन्नदान तेवढंच महत्वाचं आहे. असू द्या, जेवत असताना कोणाला पाहू नये हे सांगतोय. नामदेव Maharaj त्यांनी तोंड फिरवून बाजूला उभे राहिले, देवाच्या समोर नैवेद्य ठेवलेला आहे, पण असं वाटलं खाऊन झालं असेल, पाहिलं परत ताट तसंच आहे, खाल्लंच नाही Maharaj. देवा लवकर खाऊन घे ना, असं काय करतोस? तरी पण त्यांनी खायला तयार नाही देव. असं बऱ्याच वेळापर्यंत झालं. मग नामदेव Maharaj अक्षरशः रागावले. ते म्हणले, का रे, माझे वडील रोज येतात, तुला नैवेद्य खाऊ घालतात, तू त्यांच्या हातचा नैवेद्य खातो ना, आज माझ्या हातचा का खात नाही? वास्तविक पाहता दामा शेट्टींच्या हातचा नैवेद्य भगवंतानं खाल्ला असा पुरावा मी वाचला नाही. पण तरी नामदेव महाराजांच्या पोटातला भाव आहे की माझे वडील ज्या अर्थी रोज नैवेद्य दाखवण्याकरता येतात त्या अर्थी हा खातो, आज माझ्या हातचा तू का खात नाही, खा लवकर. पण भगवान काय केलं, खात नाही.
मग मात्र नामदेव Maharaj रागावले आणि डोकं आपटून घ्यायला सुरुवात केली Maharaj. डोकं आपटून, आता तू जर नैवेद्य खाल्ला नाहीस तर प्राण देईन तुझ्या समोर. हातामध्ये त्यांनी दुधाचा गडवा घेतला आणि भगवंताच्या मुखारविंदाकडे पाहू लागले आणि प्रलोभन देऊन बोलू लागले Maharaj, हे पिवो मोरे गोविंद लाला, दूध पिवो मोरे गोविंद लाला,
दूध दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे
गोविंद लाला, गोविंद लाला गोपाल लाला, गोविंद लाला गोपाल लाला, दूध पिवो मोरे गोविंद लाला, दूध पिवो मोरे गोविंद लाला, लाला गोपाल लाला,
गोविंद लाला गोपाल लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला.
हे भगवंता, तुमच्या समोर नैवेद्य ठेवलेला आहे, दुधानं भरलेला गडवा माझ्या हातात घेतलेला आहे, दूध प्या ना लवकर, मला मित्रांबरोबर खेळायला जायची घाई झालेली आहे, तुम्ही लवकरात लवकर दूध प्या. पण भगवान काही केल्या दूध पित नाहीत Maharaj. मग भगवान दूध पित नाहीत हा विचार मनात करून नामदेव Maharaj प्रलोभन देऊ लागले. काला बछडा कपिला गाई, दूध दुहावत नामासाही, काला बछडा कपिला गाई, दूध दुहावत नामा. देवा, अरे काळं वासरू आहे, कपिला गाय आहे, माझ्या हातानं मी दूध काढलेलं आहे, तुझ्या समोर त्यांनी नैवेद्य ठेवलेला आहे, पी ना देवा दूध. तरी पण भगवान पित नाही. पुन्हा प्रलोभन सांगू लागले. सोने का गढुवा दूध से भरियो, पिओ नारायण आगे धरियो. देवा, सोन्याचा गडवा आहे, दुधानं भरलेला आहे, तुझ्या समोर त्यांनी ठेवलेला आहे, पी ना देवा. तरी पण भगवान त्यांनी दूध पित नाही. नामदेव Maharaj रागावले. प्रभुवन की मूरत दूध नहीं पीवत, सिर पछारत नामारोवत. प्रभूची मूर्ती दूध पित नाही. हे जेव्हा नामदेव महाराजांना कळालं तेव्हा डोकं बडवून घेऊ लागले, देवा दूध पी, तरी देव दूध पित नाही. मग डोकं आपटून घेऊ लागले, प्राण देईन तुझ्या समोर दूध पी.
आता मात्र भगवंताला करुणा आली. जगाचा मालक नामदेव महाराजांच्या समोर प्रत्यक्ष प्रगट झाला. अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. नामदेवानं हट्ट केलेला आहे आणि त्याचा हट्ट पाहून आता हा प्राण सोडतो की काय असं वाटलं आणि भगवान प्रगट झाले. नामदेवाच्या हातानं त्यांनी Maharaj दूध प्यायला सुरुवात केली आणि दूध पिता पिता भगवान त्यांनी नामदेव महाराजांकडे पाहू लागले आणि पाहून पुन्हा बोलू लागले Maharaj, ऐसा भगत मैं कभी नहीं पाया, नामदेव ने देव हसाया. ऐसा भगत मैं कभी नहीं पाया, नामदेव ने देव हसाया. दूध पिवो मोरे गोविंद लाला, दूध पिवो मोरे गोविंद लाला, गोविंद लाला
गोपाल लाला,
गोविंद लाला गोपाल लाला, दूध पिवो मोरे गोविंद लाला,
दूध पिवो मोरे गोविंद लाला, दूध पिवो मोरे गोविंद लाला. गोपाल कृष्ण भगवान की जय.
दूध पिवो मोरे गोविंद लाला, गोविंद लाला गोपाल लाला, गोविंद लाला गोपाल लाला, दूध पिवो मोरे गोविंद लाला. भगवंता दूध पी असं म्हटल्यावर भगवान जेवू लागले. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. भगवान प्रत्यक्ष प्रगट होऊन मूर्तीतून भगवान प्रगट झाले आणि नैवेद्य नामदेव महाराजांच्या हातचा खाल्ला, तिथूनच लीला सुरू झाली. Maharaj ही एका युगातली लीला नाही, आमचा युगायुगीचा खेळ. हा युगायुगातला खेळ आहे. प्रत्येक युगात हे पण आहेत आणि ते पण आहेत Maharaj, आणि खेळण्याकरताच प्रगट झालेले आहेत. तेच अंबरीश त्यांनी प्रल्हाद झालेले आहेत, तेच अंगद झालेले आहेत, तेच उद्धव झालेले आहेत आणि तेच नामदेव झालेले आहेत. हा सरळ भाव आहे. आता नामदेव Maharaj भगवंताबरोबर लीला करू लागले, भगवंताबरोबर बोलू लागले. सगळ्या लोकांना कळालं सुद्धा देव याच्याबरोबर बोलतो, याच्या हातचं खातो. एवढी मैत्री झाली की देवाला सोडूनच जायला तयार नाही, मंदिरातच बसून राहायचे Maharaj. दिवाळ सण आला होता, आता जी दिवाळी आहे ना, या दिवाळीचा सण होता. नामदेव Maharaj मोठे झाले होते, त्यांच्याकडून घरच्या लोकांची अपेक्षा होती यानं काहीतरी कामधाम करावं. नामदेव Maharaj काही कामधाम करत नव्हते, भगवंताचं भजनच करत बसायचे Maharaj. एकदा कपडे विकण्याकरिता शिंपी होते ना, मग कपडे विकण्याकरिता म्हणून त्यांना बाजारात पाठवलं. कपड्याचं गाठोडं डोक्यावर घेतलं, रस्त्यानं चालू लागले. 9:25 पोहोचले Maharaj बाजारात. आता थांबायचं ना म्हणून जरा घाईनं गेलं पाहिजे ना. आता मला तुकोबारायांच्या जन्माची पूर्वपीठिका सांगून थांबायचं, लक्षपूर्वक ऐका.
बाजारात जाण्याकरिता निघाले. रस्त्यानं जात असताना मोठं ऊन लागत होतं आणि ऊन लागताय म्हणून त्या ठिकाणी Maharaj विचार करू लागले, हे एवढे तगणे दगड धोंडे मला दिसतायत, या सगळ्यांना ऊन लागत नसेल काय, काय केलं पाहिजे, यांच्यावर आपण काहीतरी पांघरून घातलं पाहिजे. कशाचं पांघरून, आपल्याकडे कपडे आहेत ना, सगळेच कपडे घेतले आणि दगडांवर पांघरवले Maharaj, दगडांवरच पांघरून म्हणून घातले. ऊन लागते ऊन लागते, सगळ्या दगडांवर पांघरून घातले. आले घरी, वडिलांनी विचारलं विकले का कपडे? म्हणे हो. कोणाकोणाला विकले? म्हणे दगडोबा होते, धोंडोबा होते. पूर्वीच्या काळात अशी नावं ठेवली जायची ना, दगडोबा धोंडोबा. म्हणतात ज्याची लेकरं जगत नव्हते ना त्याची अशी नावं ठेवायची, दगड्या धोंड्या, अजून असे नावाचे कचरू किरू, हे जे नाव आहेत ना, किरू म्हणजे केर, कचरू म्हणजे कचरा, हा म्हणजे त्याचं नाव कचरा ठेवलं की मरणार नाही, हा त्यातला भाव आहे, प्रेम आहे Maharaj. कचरू म्हणण्यामागे प्रेम आहे, हा हा असं त्या ठिकाणी म्हटलं जायचं. म्हणून ते दगडोबा धोंडोबा त्यांना दिले. म्हणे मी पैसे आणले का? म्हणे नाही आणले, त्यांनी दिलेच नाही. जाय म्हणे पैसे घेऊन ये पहिले. आता काय करावं, गेले तोपर्यंत कपडे उडून गेले होते, पण कोणकोणत्या दगडावर पांघरवलं ते ध्यानात राहिलं होतं. आता काय करावं, म्हणे पैसे द्या. घरच्या लोकांनी पैसे दिले. ते दगड कुठं पैसे देणार आहेत का? नामदेव महाराजांनी एक एक दगडच उचलून आणला घरी आणि घरात आणला आणि खोलीत नेऊन ठेवला आणि बाहेरून कडी लावून घेतली. परत वडील आले, म्हणे आणले का पैसे? म्हणे पैसे नाही आणले, पण मग ज्यांना दिले होते कपडे त्यांनाच घेऊन आलो. म्हणे कुठे आहेत ते? हा मग दरवाजा उघडला ना, आतमध्ये पाहिलं. आतमध्ये पाहिलं तर Maharaj ते जे दगडच होते, धोंडेच होते, पण ते सोन्याचे झालेले होते. हे सोन्याचे दगड पाहून त्यांनी मोठा चमत्कार वाटला. हा नामदेव महाराजांनी ठेवले नाही Maharaj, ते घरात नेऊन टाकले पुन्हा. तेव्हापासून ते ज्याला हात लावतील त्याचं सोनं होत होतं, त्याचा परीस सुद्धा होता. परिसा भागवत माहिती आहे ना, ओंजळभर त्यांनी रत्न काढले, म्हणे घे तुझा कोणता परिस आहे, सगळे परिसच झाले होते. लांबलचक चरित्र नामदेव महाराजांचं आहे, ते पण मला सगळं सांगायचं नाही, तुकोबारायांच्या चरित्राकडे जायचंय ना. ऐका, एक दिवशी दिवाळ सण आला होता असं आपण पाहत होतो ना. देव विटेवरती उभा होता. विटेवर उभं राहून त्यांनी नामदेव Maharaj त्याच्याकडे पाहत होते. म्हणे विटेवर उभा राहतोस कसं काय रे, हे सगळं काय करतोस? म्हणे मला राहू दे ना उभं विटेवर एकदा. म्हणे अरे नाम्या तुला नाही जमायचं. नाही मला राहू दे ना देवा, नामा उभा विटेवरी, राहू दे ना म्हणे मला उभं. हा म्हणे ठीक आहे राहा विटेवर उभा, पण मग काही नियम पाळावे लागतील. म्हणे काय, बडवे सकाळीच येतील पूजा करायला, आल्यानंतर ते गरम पाणी घालतील, गार पाणी घालतील, तुला त्यांनी असे ते सगळे उपचार तुझ्यावर करतील. त्याच्यानंतर तुझ्या तोंडाला सगळ्यात आधी लोणी लावलं जाईल. हा लोणी, आणि ते लोणी लावल्यानंतर ते लोणी खायचं नाही, हा महत्वाचा मुद्दा सांगितला, ते लोणी खायचं नाही. हा आधी अभिषेक करताना आधी तोंडाला लोणी लावलं जातं Maharaj. मग ते लोणी देवाच्या तोंडाला लावलं. नामदेव Maharaj उभे राहिले ना, त्यांच्या तोंडाला लोणी लावलं. हा लोक नैवेद्य दाखवायला यायचे देवाच्या समोर, ताट ठेवायचे.
घरी घेऊन जायचे. नामदेव महाराजांना भूक लागली होती Maharaj. सगळे लोक नैवेद्य आणत होते, पक्वान्न दिसत होते डोळ्याला, पण खायला काहीच मिळत नव्हतं. मग काय करा, ते लोणी सकाळी सकाळी लावलं ना, नामदेव महाराजांना भूक लागली होती, खाऊनच टाकलं Maharaj. आणि मग गावात प्रचार झाला, देव लोणी खायला लागला. हा, मग एवढी लोकांची गर्दी झाली लोणी घेऊन Maharaj. हा, जो येतो तो देवाच्या तोंडाला लोणी लावतो, जो येतो तो देवाच्या तोंडाला लोणी लावतो. हा, नामदेव Maharaj कंटाळून गेले. देवानं पाहिलं गरुड खांबाच्या वरती भगवान बसले होते आणि म्हणले, नाम्या तुला सांगितलं होतं खाऊ नको म्हणून, हा तरी सुद्धा त्यांनी खाल्लंच, त्याच्यामुळे आता हे भोगायला आलं. मग भरकन आदला बदली परत एकदा केली, असू द्या. हा, एवढं प्रेम देवावर होतं Maharaj, मंदिरातच बसून राहायचे. एक दिवशी नामदेव महाराजांची आई रागावली आणि देवाला म्हणू लागली, काळ्या तुझ्यामुळंच माझं पोरगं बिघडलं. हा, एवढा त्यांनी हा त्याला छंद लावला, दुसरं काही कामधाम करीत नाही, अमुक धमुक भरपूर बोलायला सुरुवात केली. आणि हा एवढं सगळं झालं, आई निघून गेली. आणि ती गेल्यानंतर नामदेव Maharaj परत मंदिरात आले. मंदिरात आल्यानंतर त्यांनी भगवान नामदेव महाराजांना सगळ्यात आधी म्हणले, चल चालता हो, 9:30 वाजले, निघ म्हणे पाहिला. हा, अरे हा चल चालता हो म्हणे, काय झालं देवा आज तुला? हा रोज तू माझी वाट पाहतोस, तुला माझ्याशिवाय करमत नाही ना, आज चालता हो म्हणतोस? नाही नाही, तुझी आई आली आणि कितीतरी मला शिव्या देऊन गेले म्हणे, मी काय शिव्या खाऊ का? अमुक झालं थमुक झालं, भगवान बोलू लागले म्हणे, चल चालता हो पहिला. देवा असं करू नको रे, मला तुझ्या पायापासून वेगळं करू नकोस, मला जा म्हणू नकोस. लोटांगण घालू लागले, मिठी घालू लागले पायाला, ऐकेच ना Maharaj काही केल्या, जाय म्हणतो ना मी तुला. नामदेव Maharaj बघ बरं देवा जाईन, हा जा, हा रोज शिव्या खायला मी मोकळा नाही. भगवान म्हणू लागले नामदेव महाराजांना, चल जा म्हणे. देवा बघ बरं मी जाईन, हा दमदाटी करू, हा जा म्हणे जा. तिसऱ्यांदा म्हणले बघ बरं जाईन म्हणे जा जा म्हणल्यावर नामदेव महाराजांनी पाठ फिरवली, <coughs> पाठ फिरवली. जशीच नामदेव महाराजांनी पाठ फिरवली ना, देवाच्या काळजात धस्स झालं Maharaj. नामदेव Maharaj निघाले, हे देवाला दिसलं, जगाचा मालक व्याकुळ झाला. नामदेव Maharaj 4 पावलं पुढे चालले आणि देवाला राहवलंच नाही. नामा हे नामा, नामा म्हणल्यावर थबकले सुद्धा ना, नामा थांबणार आहे. आता नामदेव Maharaj थांबत नाहीत, गरुड खांबापर्यंत आले. मग तर देवानं विटेवूनच उडी मारली, त्यांच्या मागेच पळवलं. नामा थांबणार आहे. नामदेव Maharaj थांबत नाहीत, महाद्वारापर्यंत गेले. तरी पण अरे नामा थांब ना, तरी नामदेव Maharaj थांबत नाहीत, पळतच सुटले Maharaj. चंद्रभागेच्या काठावर जाण्याकरिता निघाले. परत येणार नाही मंदिरात, परत तुला भेटायला येणार नाही, तुझ्याशी बोलणार नाही, एवढं प्रेम दोघांचं एकमेकावर. आणि आता मात्र त्या अग्नी Maharaj भगवंतानं शपथ घातली, नामा थांब, पुढे जाशील तर तुला पुंडलिक रायाची शपथ आहे. पुंडलिक रायाची शपथ म्हणल्यावर नामदेव Maharaj थांबले.
का सांगतोय कशाकरिता? वारकऱ्याचं पुंडलिकावर फार प्रेम असलं पाहिजे Maharaj, कारण त्या जगा पुंडलिके दाखविले, जगाला पुंडलिकानं ते दाखवलं. हा, म्हणून पुंडलिकानं सोपी वाट करून दिली Maharaj. हा पुंडलिक हा भाव आहे, त्याच्यामुळे देव उभा आहे. पुंडलिकाची शपथ घातल्याबरोबर त्यांनी थांबले नामदेव Maharaj आणि भगवान नामदेव महाराजांच्या समोर गेले आणि कडकडून मिठी मारली, नामा मला सोडून कधीच जाऊ नको, माझ्यापासून तू कधी दूर होऊ नकोस, मी तुझ्याकरता कितीही शिव्या खायला तयार आहे, मला सोडून जाऊ नकोस. एवढं प्रेम भगवंताविषयी आहे. मोठं चरित्र आहे नामदेव महाराजांचं. एक दिवशी वाळवंटामध्ये काही साधू संतांची चर्चा चालू होती आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी असं बोलणं सुरू होतं की सगळ्यात मोठे कवी कोणते, सगळ्यात मोठे कवी कोणते? हा, कुणी म्हणायचं वाल्मिकजी फार मोठे आहेत, कुणी म्हणायचं व्यासदेव फार मोठे आहेत, यांची रचना जास्त आहे, त्यांची रचना जास्त आहे, असा वादविवाद होता. एकानं सांगितलं वाल्मिकाने एकाच वेळेला शतकोटी रामायण लिहिलं, एवढा मोठा श्रेष्ठ असणारा कवी वाल्मिकानं शतकोटी रामायण लिहिलं. हा, त्या काळामध्ये हा, तो त्यांनी कोळी जातीचा होता. हा, आणि कोळी असून कोळियाची कीर्ती वाढली गहन आणि केले रामायण रामा आधी, राम जन्माच्या आधी त्यानं त्यांनी Maharaj रामायण अशा पद्धतीने प्रगट केलं, शतकोटी रामायण केलं. नामदेव Maharaj म्हणले कोळी जातीतला माणूस जर त्यांनी शतकोटी अभंग जो त्यांनी श्लोकांची रचना करू शकतो तर मी शतकोटी अभंग रचना का करू शकत नाही? म्हणून तिथंच त्यांनी संकल्प केला हा शतकोटी अभंग रचना करण्याचा. नामदेव महाराजांनी शतकोटी अभंग रचना करण्याचा संकल्प देवासमोर केला आणि सांगितलं देवाला, नामा म्हणे केशवराजा आणि केला नियम चालवी माझा, मी नियम केला आणि तू चालव, स्पष्ट सांगून टाकलं. मग घरातले सगळेच लोक अभंग रचना करायला लागले Maharaj. आता एवढे अभंग लिहायचे म्हणल्यावर वेळ तर लागणारच ना. 9:30 वाजून जात होते तरी पण लिहितच होते Maharaj ते. हा, अशी रचना चालूच होती, सगळ्या लोकांनी लिहिलं, जनाबाईचे सुद्धा अभंग आहेत, देवानं सुद्धा काही अभंग लिहिले, पण तेवढी संख्या पूर्ण झाली नाही, शतकोटी झाली नाही Maharaj. आता मी उद्या तुम्हाला त्याचा आकडा सांगेन. महिपती महाराजांनी सांगितलं किती किती लाख असं त्यांनी किती कोटी किती लाख त्यांनी अभंग रचना केली नामदेव महाराजांनी. आणि काही शिल्लक राहिले, 4 लाख काहीतरी शिल्लक राहिले. आणि तेवढे शिल्लक राहिल्यानंतर आता ही अभंग रचना पूर्ण करण्याच्या आतच नामदेव महाराजांना थांबावं लागलं. 18 वर्ष नामदेव Maharaj पंजाब क्षेत्रामध्ये भगवंताच्या भक्तीचा प्रसार प्रचार करत फिरले आणि पुन्हा ज्या वेळेला पंढरपुरात त्यांनी आले, भगवंताच्या समोर पायरीमध्ये नामदेव महाराजांचा संपूर्ण परिवार गुप्त झाला. एक सून नामदेव महाराजांची बाळांपणा करता गेली होती माहेरी, ती बाळांतही झाली आणि ज्या वेळेला बाळाला घेऊन परत आली त्यावेळेला तिला कळालं की आपल्या परिवारातलं कोणी राहिलं नाही, हे भगवंताच्या पायरीत गुप्त झाले. पंढरपूरला जर गेलात कधी तर नामदेवाची पायरी प्रसिद्ध आहे. ती एकटीच पायरी आहे असं नाही, त्या पायरीवर काही मूर्ती कोरल्यात पितळेमध्ये, जरा बारकाईनं पहा. इथे चोखोबारायांचं दर्शन घेतलं आणि समोर गेलं की त्या सगळ्याची 14 मूर्ती त्यांनी पाहायला मिळतील. हा, किती 14च मूर्ती आहेत, एवढ्या पाहायला मिळतील. आणि मग त्या ठिकाणी Maharaj ना हा त्या सुनबाईनं त्यांनी पाहिलं, भगवंताकडे पाहिलं, म्हणे देवा एवढे सगळे लोक तुझ्या चरणांमध्ये विलीन झाले, मीच राहिले, मी काय असं पाप केलं होतं. ते लेकरू घेतलं आणि देवाच्या दिशेने भिरकावलं Maharaj, तिने फेकलं अक्षरशः, आणि ती सुद्धा त्या पायरीमध्ये गुप्त झाली. हा असं नामदेव महाराजांचं चरित्र आपण अशा पद्धतीने पाहिलं. पण एवढे अभंग त्यांनी 4 लाख अभंग शिल्लक राहिले. आता या अभंगाची रचना कशी करावी, कोणी करावी? नामदेव Maharaj भगवंताच्या धामामध्ये वैकुंठामध्ये वास्तव्य करतायत. आणि मग त्या ठिकाणी आता भगवंताला पुन्हा वाटलं की हे कलियुग त्यांनी फोपावलेलं आहे. नामदेव महाराजांनी सगळ्या जगाला धर्म कळावा म्हणूनच एवढ्या अभंगांची रचना केली. वेदांत आपल्याला कळत नाही, संस्कृतातले ग्रंथ आपल्याला कळत नाहीत, म्हणून सोप्या भाषेमध्ये रचना नामदेव महाराजांनी अशा पद्धतीने केली. नामदेव महाराजांना ज्ञानाची संगती झाली, ज्ञानोबारायांचा संघ प्राप्त झाला. म्हणून ज्ञानोबाराय भक्ती आणि ज्ञान एकत्र करून सांगू लागले, नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी. कीर्तन करणं ही भक्ती आहे आणि ज्ञानाचा दिवा लावणं हे ज्ञान आहे. म्हणजे भक्ती ज्ञानाचा संगम नामदेव Maharaj आहेत. आणि असे असणारे नामदेव Maharaj वैकुंठात भगवंताच्या जवळ आहेत. आणि आता पुन्हा एकदा युग परिवर्तन करायची गरज आली होती, म्हणून युगपुरुषांना प्रगट व्हावं लागतं Maharaj. नामदेव Maharaj भगवंताचे एवढे प्रिय भक्त आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष भगवंताला प्रगट करून दूध पाजलं. असं नाही, एकदा नाही घडलं Maharaj, हे युगपुरुषच करू शकतात. हा.